नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VYALKTIVISHESH, आ VYALKTIVISHESH.
नमस्कार, Radio MPSC Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, आज मी तुमच्याशी फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप याविषयी बोलणार आहे. तुम्हाला माहितीच आहे की तुमच्यापैकी अशी एकही व्यक्ती नसेल की जी फेसबुक, इन्स्टा, व्हॉट्सॲप या सगळ्यावर नाही. सगळ्यांना जुने मित्र मैत्रिणी, अगदी नवीनसुद्धा मित्र मैत्रिणी या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरनं किंवा सगळ्या जगातल्या कानाकोपऱ्यातील व्यक्ती या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्ममुळे एकमेकांना कनेक्ट झाल्या आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की VYALKTIVISHESH या सत्रामध्ये हे सगळं का बोललं जातंय? साधारण फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम यावरनं तुम्हाला लक्षात आलंच असेल की आज मी VYALKTIVISHESH या सत्रात MARK ZUCKERBERG, जो फेसबुकचा सहसंस्थापक आहे, याच्याविषयीची आज तुम्हाला माहिती देणार आहे. अवघ्या 32 वर्षाचा माणूस आहे हा, पण जगातील पहिल्या 10 श्रीमंत व्यक्तींमध्ये याचं नाव आहे. आश्चर्यच आहे. यामागे फक्त त्याची मेहनत एवढंच म्हणावं लागेल. चला तर मग या अवलियाचा जीवन प्रवास जाणून घेऊया आजच्या VYALKTIVISHESH या सत्रात. जरी जगात दररोज हजारो लोक जन्माला येत असली तरी काही लोक जग बदलण्यासाठीच जन्माला येतात. MARK ZUCKERBERG हे त्यातलंच एक उदाहरण आहे, ज्याने आपल्या आयुष्यात अशा उंचीला स्पर्श केला आहे जिथे सामान्य व्यक्तीला पोहोचणं एखाद्या स्वप्नासारखं आहे. आज लाखो तरुणांना फेसबुकचे मालक MARK ZUCKERBERG यांच्यासारखं व्हायचं आहे. चला तर मग जाणून घेऊया त्यांच्या जीवन प्रवासाविषयी. आज आपण त्यांच्या जीवन प्रवासाविषयी माहिती घेतोय कारण आज आपल्या मार्क झुकेरबर्गचा ना बड्डे आहे, म्हणजेच जन्मदिन.
मार्क झुकेरबर्गचा जन्म 14 MAY 1984 रोजी न्यूयॉर्कमध्ये झाला होता. त्याच्या वडिलांचं नाव एडवर्ड झुकेरबर्ग आणि आईचं नाव कॅरेन कॅम्पनर झुकेरबर्ग आहे. मार्कला 3 बहिणी आहेत. आता या मार्कला लहानपणापासूनच संगणकाची खूप आवड होती, ज्यामुळे त्याने लहान वयापासूनच कम्प्युटर प्रोग्रॅमिंग शिकण्यास सुरुवात केली. या कामात त्याचे वडील त्याला खूप मदत करत असे. पण मार्कची बुद्धी इतकी तल्लख होती की त्यांना त्याच्या प्रश्नांची उत्तरं देता आली नाहीत. या कारणास्तव मार्कला शिकवण्यासाठी संगणक शिक्षक बोलवण्यात आले, जे त्याला रोज संगणक प्रोग्रॅमिंग शिकवत असे. मार्कची तीक्ष्ण बुद्धिमत्ता आणि कुतूहल यावरून लक्षात येते की लहान वयात मार्कच्या प्रश्नांचे उत्तर त्याचे अनुभवी शिक्षकसुद्धा देऊ शकत नव्हते. आता ज्या वयात म्हणजे साधारण 10-12 वर्षाच्या वयात ज्यावेळेला मुलं संगणकावर कम्प्युटरवर गेम खेळतात त्यावेळेला हे गेम स्वतः मार्क बनवत असे. 12 वर्षांचं झाल्यावर झुकेरबर्गने झुकनेट नावाचा एक मेसेजिंग प्रोग्राम तयार केला, जो त्याने आपल्या वडिलांच्या दंत प्रॅक्टिससाठी इंटर ऑफिस कम्युनिकेशन सिस्टीम म्हणून उपयोगात आणला. यानंतर मार्कने हार्वर्ड विद्यापीठात प्रवेश घेतला, जिथे तो जगभरातील हुशार विद्यार्थ्यांमध्येही अपवादात्मक बुद्धिमत्तेसाठी प्रसिद्ध झाला. महाविद्यालयीन दिवसात फेसबुक नावाचं पुस्तक असायचं, त्यात महाविद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांचे फोटो आणि तपशील असायचा. असाच काही गोष्टींचा विचार करून मग मार्कने फेसमॅश नावाची वेबसाईट तयार केली. या वेबसाईटवर मुलींची आणि मुलांच्या फोटोची तुलना करून जो बघेल त्यांनी हॉट किंवा नॉट असे द्यावे लागायचे. सर्वात मजेची गोष्ट म्हणजे मार्कने हार्वर्ड विद्यापीठाची वेबसाईट हॅक केली होती. याच्या मागचं कारण हे होतं की त्यावेळेला मुलींचं फोटो मिळवणं अवघड असायचं. मग काय करायचं, तर मग वेबसाईटवरचे फोटो गोळा करण्यासाठी त्या काळात सर्वात सुरक्षित असणारी वेबसाईटच याने हॅक केली. कॉलेजमधील विद्यार्थ्यांमध्ये फेसमॅश त्यावेळी खूप प्रसिद्ध झालं, परंतु काही महाविद्यालयीन मुलींनी त्याला आक्षेपार्ह म्हणत विरोध दर्शवला. यामुळे मार्कचा तिरस्कार करण्यात आला. फेसमॅशने मिळवलेल्या लोकप्रियतेच्या आधारे झुकेरबर्गने आपल्या मित्रांना बोलवून सोशल नेटवर्किंग साईट बनवण्याची कल्पना सामायिक केली आणि त्यामुळे हार्वर्डच्या विद्यार्थ्यांना एकमेकांशी संपर्क साधता आला. जून 2004मध्ये ही वेबसाईट अधिकृतपणे the Facebook या नावाने लॉन्च केली. हाच काळ होता जेव्हा झुकेरबर्ग आपल्या वेबसाईटला वसतिगृहाच्या खोलीतून चालवत असे. दिवसेंदिवस फेसबुकची लोकप्रियता वाढत होती, परंतु तरीही ही साईट केवळ महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठीच उपलब्ध होती.
मार्कला ही साईट केवळ विद्यार्थ्यांपर्यंत सीमित न ठेवता जगभरातील लोकांपर्यंत पोहोचवायची होती. त्यामुळे मार्कने आपला अभ्यासक्रम मधूनच सोडला आणि आपली एक टीम बनवली. या सोशल नेटवर्किंग साईटवर कठोर परिश्रम करण्यास सुरुवात केली. 2005मध्ये the Facebook नाव बदलून केवळ फेसबुक ठेवण्यात आले. 2007पर्यंत फेसबुकवर लाखो व्यवसाय पृष्ठे आणि प्रोफाईल तयार झाली. आता अशी वेळ आली होती जेव्हा फेसबुक संपूर्ण जगावर राज्य करत होता. 2011पर्यंत ही वेबसाईट जगातील सर्वात मोठी वेबसाईट बनली होती आणि आपल्या कठोर परिश्रम आणि समर्पणाच्या जोरावर मार्क इंटरनेट जगाचा राजा बनला होता. जेव्हा त्याने फेसबुक साईट तयार केली तेव्हा मार्क अवघ्या 19 वर्षांचा होता. इतक्या लहान वयातच त्याने जगातील सर्व लोकांना एकत्र जोडले. जर आत्ताचे 19 वर्षाचे मुलं म्हटले ना, तर आत्ताची मुलं ह्यातच अडकलेली असतात की मला इंजिनिअरिंग करायचं आहे, मेडिकल करायचं आहे की अजून कुठे ॲडमिशन घ्यायचं आहे. मग विचार करा, ह्या पठ्ठ्याने 19व्या वर्षी फेसबुक सुरू केलं आहे. यानंतर फेसबुकवर 2015पर्यंत 2 अब्जाहून अधिक डेली युजर्स होते आणि जुलै 2015पर्यंत त्याचे मार्केट कॅप 272 अब्ज होते. फेसबुक शेअर्सच्या जवळपास 423 दशलक्ष शेअर्सचा मालक असलेला झुकेरबर्ग हा इतिहासातील सर्वात तरुण मल्टी अब्जाधीश झाला. आज मार्क झुकेरबर्ग हा जगातील सर्वात तरुण बिलेनियरपैकी एक आहे. कमी वय, ज्यामुळे VC आणि इतर तज्ज्ञांनी त्यांच्यावर सहज विश्वास ठेवला नाही आणि लोक त्याला विनोदाने टॉडलर CEO म्हणून चिडवायचे. मार्कवर HarvardConnectins.comवरून फेसबुकची कल्पना चोरल्याचा आरोप होता. तरुण वय आणि अनुभवाच्या कमतरतेमुळे मार्कला बरेच निर्णय घेणं कठीण होतं. म्हणून कोणताही निर्णय घेण्यापूर्वी तो स्वतःला एक प्रश्न विचारायचा. तो प्रश्न असा असायचा की यामुळे आम्हाला वाढण्यास मदत होईल का? जेव्हा कंपनी वाढू लागली तेव्हा बऱ्याच मोठ्या कंपन्या फेसबुक खरेदी करण्यासाठी मागे पडल्या. एकदा याहू फेसबुक खरेदी करत असल्याचं बाजारात पसरलं, परंतु या सर्वांमध्ये मार्क कंपनीचा ताबा राखण्यास सक्षम होता. आता फेसबुकवर बरेच विवादसुद्धा झाले. अलीकडेच फेसबुकवर आपल्या वापरकर्त्यांचा डेटा केम्ब्रिज ॲनालिटिका नावाच्या फर्मबरोबर शेअर केल्याचा आरोप झाला आहे. असे मानले जाते की अमेरिकेच्या निवडणुकीत या डेटाचा गैरवापर केला गेला आहे आणि त्यासाठी मार्क यांनीही दिलगिरी व्यक्त केली. पण तुम्हाला माहिती आहे का, मार्क झुकेरबर्ग मोठ्या प्रमाणात दानसुद्धा करतो. झुकेरबर्गने गिव्हिंग प्लेजवर स्वाक्षरी करत आपलं मृत्यू होण्याच्या आधी त्याच्या नेटवर्थमधील किमान 50% रक्कम ही दान करण्याची घोषणा ऑलरेडी करून ठेवली आहे. म्हणजे उदाहरणार्थ सांगायचं तर 2010मध्ये त्यांनी न्यू जर्सीमधील नेवार्क स्कूल सिस्टीम वाचवण्यासाठी $100 दशलक्षाहून अधिक देणगी दिली होती. आता मार्क झुकेरबर्ग नुसताच फेसबुक याच्यावर थांबला नाही. केवळ जोखमीचा धोका असल्याने मार्क फेसबुकवर थांबला नाही, परंतु आत्तापर्यंत त्याने 60पेक्षा जास्त विलनीकरण आणि अधिग्रहण केले आहेत. मुख्य म्हणजे व्हॉट्सॲप आणि इंस्टाग्राम देखील त्यात सामील आहे. आता ह्या मार्कच्या संपत्तीबद्दल सांगायचं असेल तर 2020मध्ये मार्क झुकेरबर्गची संपत्ती सुमारे 87.9 अब्ज इतकी होती आणि त्यामुळे तो जगातील सर्वात श्रीमंत 10 व्यक्तीमध्ये मोडतो. मला असं वाटतं की अशा तरुण वयात मार्क झुकेरबर्ग आपल्या सर्वांसाठी प्रेरणा बनला आहे. आज मार्क झुकेरबर्गमुळेच आपण एकमेकांशी बऱ्यापैकी कनेक्टेड आहोत. व्हॉट्सॲप आणि इंस्टाग्रामवर वेळ घालवतोय. जगाच्या कानाकोपऱ्यातली माहिती एका टॅपवर आणि एका स्क्रोलवर आपल्याला मिळते. पण तुम्हाला माहिती आहे का, या मार्क झुकेरबर्गकडे एवढी संपत्ती असून देखील, काही अब्ज डॉलर्समधली संपत्ती असून देखील हा माणूस नेहमी रोज एकसारखेच कपडे घालतो. करड्या रंगाचा टी शर्ट आणि निळ्या रंगाची जीन्स. आता तुम्ही म्हणाल असं का, तर त्यामागचं कारण हेच आहे की वेळ वाचवणं. म्हणजे कुठले कपडे घालायचे काय ह्यासाठी वेळ न दवडता वेळ वाचवण्यासाठी तो एकाच रंगाचे कपडे घालतो. मध्यंतरी एकदा मार्क झुकेरबर्गला अमेरिकन काँग्रेसमध्ये चौकशीसाठी बोलवण्यात आलं. केम्ब्रिज ॲनालिटिका नावाच्या एका कंपनीने फेसबुक युजर्सची माहिती चोरी करून 2016 सालच्या अमेरिकन निवडणुकीमध्ये मतप्रवाह बदलला असा आरोप फेसबुकवर झाला होता. अनेकांनी तर यादरम्यान डिलीट फेसबुकची मोहीमही राबवली होती. काहींनी या लोकप्रिय प्लॅटफॉर्मवरून काढता पाय घेतला. आता डेटा फेसबुकचा म्हणून जबाबदारीही त्यांची या नियमाने मार्क यांना अमेरिका काँग्रेसमध्ये बोलवण्यात आलं. काँग्रेसमधली ही चौकशी मार्क यांच्यासाठी इतकी महत्त्वाची होती की ते पूर्ण तयारीने गेले. त्यांच्यासमोर एक मोठी डायरी होती ज्यात शक्य अशा सर्व कठीण प्रश्नांची उत्तरं होती. तिथे बऱ्याच लोकांनी त्यांना उलटसुलट प्रश्न विचारले. मग अगदी हे सुद्धा की तुम्ही लोकांना फेसबुकची सेवा फुकट देता तर तुमच्या कर्मचाऱ्यांना पगार कसा देता? आता बघा ना, आम्ही तुम्ही सगळेच जण फेसबुक अगदी फ्रीली वापरतो, त्याच्यासाठी आपल्याला कुठलेही चार्जेस द्यावे लागत नाही. मग सगळ्यांना हा प्रश्न पडला की जर तुम्ही लोकांना फेसबुकची सेवा फुकट देता तर तुमच्या कर्मचाऱ्यांना तुम्ही पगार कसा देता? मग यावर मार्क यांनी हसणं कंट्रोल करून असं उत्तर दिलं की सर, आम्ही ॲड्स चालवतो, त्याच ॲड्स जे तुमच्या न्यूज फीडमध्ये स्पॉन्सर्ड म्हणून दिसतात. मग आता तुम्हाला लक्षात आलंच असेल की मार्क झुकेरबर्ग त्यांच्या कर्मचाऱ्यांचा पगार कसा करतो ते. 2014 साली मार्क झुकेरबर्ग एका कार्यक्रमात बोलताना असं म्हणाला होता की मला माझ्या आयुष्यात स्पष्टपणा आवडतो, म्हणजे मला कमीत कमी निर्णय घेण्याची गरज पडली पाहिजे, जेणेकरून मी समाजाला अधिक सक्षमपणे सेवा देऊ शकतो. पुढे ते म्हणाले, मला खरंच भारी वाटतं की मी रोज सकाळी उठून अब्जावधी लोकांसाठी काम करू शकतो आणि कपडे निवडण्यासारख्या क्षुल्लक गोष्टींवर वेळ वाया घालवला तर मी माझं काम नीट करू शकेन का? व्हॅनिटी फेअर या मासिकाने 2010च्या पहिल्या 10 माहिती वयातील सर्वात प्रभावशाली व्यक्ती पहिल्या यादीमध्ये झुकेरबर्गला नाव दिलं. 2009मध्ये व्हॅनिटी फेअर 100च्या यादीमध्ये झुकेरबर्ग 23व्या क्रमांकावर होता. 2010मध्ये न्यू स्टेट्समनच्या जगातील सर्वात प्रभावशाली व्यक्तींच्या वार्षिक सर्वेक्षणात झुकरबर्गला पहिल्या स्थानावर निवडलं गेलं होतं. तर 1 नोव्हेंबर 2012 रोजी रशियामधील सोशल मीडिया इनोव्हेशनला उत्तेजन देण्यासाठी आणि रशियन बाजारात फेसबुकचं स्थान वाढवण्यासाठी झुकेरबर्ग यांनी मॉस्कोमध्ये रशियन पंतप्रधान दिमित्री मेदवेदेव यांची भेट घेतली. 19 ऑगस्ट 2013 रोजी वॉशिंग्टन पोस्टने वृत्त दिले की झुकेरबर्गने फेसबुक प्रोफाईल एका हॅकर वेबने हॅक केले आहे. सप्टेंबरमध्ये झालेल्या 2013च्या टेकक्रंच व्यत्यय परिषदेत झुकरबर्ग यांनी फेसबुकवर झालेल्या परिषदेपर्यंत इंटरनेटशी कनेक्ट न झालेल्या 5 अब्ज माणसांची नोंद करण्याच्या दिशेने काम करत असल्याचं सांगितलं होतं. त्यानंतर झुकरबर्गनी स्पष्टीकरण दिलं की internet.org प्रोजेक्टच्या उद्दिष्टात गुंफलेले आहे, ज्यायोगे फेसबुक व इतर तंत्रज्ञान कंपन्याच्या पाठिंब्याने इंटरनेटशी जोडलेल्या लोकांची संख्या वाढविण्याच्या प्रयत्नात आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, चीन या देशामध्ये फेसबुकवर बंदी आहे. संस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी समजावून सांगितले की फेसबुक वेळ वाया घालवणे आहे यावर त्यांचा विश्वास नाही, कारण ज्यामुळे सामाजिक व्यस्तता सुलभ होते आणि सार्वजनिक अधिवेशनात भाग घेणे म्हणजे समाजाची अधिक चांगली सेवा कशी करावी हे शिकता येते. जून 2016मध्ये बिझनेस इन्सायडरने झुकेरबर्ग, एलोन मस्क आणि साल खान यांच्यासमवेत top 10 business visionaries creating value for the world पैकी एक म्हणून नाव दिले. या कारणामुळे त्यांनी आणि त्यांच्या पत्नीने म्हणजे झुकेरबर्ग आणि झुकेरबर्ग यांच्या पत्नीने संपत्तीपैकी 99% देण्याचे वचन केले, म्हणजे अंदाजे 55 अब्ज डॉलर्स. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगितलेली मार्क झुकेरबर्ग यांची माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880.
चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या VYALKTIVISHESH या सत्रात एका नवीन व्यक्तीचा जीवन प्रवास समजून घेण्यासाठी. तोपर्यंत घरी आहात, सुरक्षित राहा, घरी राहा, स्वतःची आणि स्वतःच्या कुटुंबियांची काळजी घ्या आणि सोबतच ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.